वाहून जाणारी माती आणि भेडसावणारं पाणी टंचाईची समस्या ही मानवी समूहापुढील भीषण प्रश्न आहे. यावर मार्ग काढण्यासाठी जल आणि मृदसंधारणाच्या उपाययोजनांना गती द्यावी, असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी बैठकीत दिले.
जिल्हा नियोजन सभागृहात जिल्हाधिकाऱ्यांनी जलयुक्त शिवार अभियान, महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजना या जिल्ह्यातील कामाचा आढावा घेतला. उपजिल्हाधिकारी रोहयो अर्चना खेतमाळीस आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी प्रकाश देशमुख तसेच सर्व तहसीलदार, गटविकास अधिकारी आदी उपस्थित होते. जिल्ह्यात जलयुक्त शिवार 2.0 अंतर्गत करावयाच्या कामाचं कार्यान्वयन यंत्रनिहाय वर्गीकरण करून माहिती सादर करण्यात आली. या कामाच्या मान्यतांची प्रकरणे मार्गी लावण्यासाठी लवकरच बैठक आयोजित करण्याचे निर्देश देण्यात आले. अभिसरणातून करावयाच्या कामाच्या प्रगतीचाही आढावा घेण्यात आला. गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार अभियानाअंतर्गत जिल्ह्यातील विविध प्रकल्पांमधील गाळ काढण्याच्या कामास वेग देण्यात यावा, असे निर्देश जिल्हाधिकारी स्वामी यांनी दिले. जिल्हाधिकारी म्हणाले की जलसंधारण आणि मृदसंधारणाची कामे गतीने करण्यात यावीत. इतकेच नव्हे तर हे प्रश्न आताच आपणाला भेडसावणारे प्रश्न आहेत. भीषण पाणी टंचाईला सामोरे जात असताना थेंबे थेंबे पाणी अडवण्याचं काम आपण करायला हवे. जिल्हाधिकारी स्वामी यांनी निर्देश दिले की यावर्षी ज्या ज्या गावात पाणीपुरवठा करण्यासाठी टँकरची संख्या जादा आहे त्या गावांमध्ये जलपुनर्भरणाचा उपाय राबवा. विहीर पुनर्भरण, छतावरील पाण्याचं पुनर्भरण, बोरवेल पुनर्भरण असे उपक्रम गावामध्ये राबवून भूभागातील पाणीसाठ्यात भर घाला. महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या कामाचाही त्यांनी आढावा घेतला. रोहयोच्या कामाचं जल व मृदसंधारण कामाशी सांगड घाला. कामे पूर्ण करण्यासाठी कालबद्ध कार्यक्रम आखा, त्याची अंमलबजावणी करा, असेही निर्देश जिल्हाधिकारी यांनी दिले.